नमस्कार मंडळी, पक्षाघात किंवा मग स्ट्रोक नेहमीच पूर्वसूचना देऊन येत नाही. एका क्षणी तुम्ही अगदी ठीक असता आणि दुसऱ्याच क्षणी तुमचं शरीर हालचाल करणं बंद करतं, तुमची बोलण्याची क्षमता जाते किंवा त्याहून वाईट म्हणजे तुमची स्मरणशक्ती नाहीशी होते. एक मेंदूविकार तज्ज्ञ सांगतात की अनेक ज्येष्ठ नागरिकांना जेव्हा त्यांनी तपासलं त्याच्यानंतर ते असं सांगतात की साध्या दैनंदिन सवयींकडे दुर्लक्ष करताना त्यांनी बऱ्याच व्यक्तींना पाहिलं आहे ज्या नकळतपणे त्यांच्या स्ट्रोकचा धोका वाढवतात. आणि खरं सांगायचं तर आपण दररोज करत असलेल्या काही गोष्टी टाळून अनेक स्ट्रोक रोखता येतात, विशेषतः सकाळच्या वेळी. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही निरोगी जीवनशैली जगत आहात, पण तुमची एक दुर्लक्षित सवय तुमच्या नकळत तुमच्या मेंदूला आणि रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचवत असेल. हा व्हिडिओ अशा सवयींबद्दल सांगणार आहे ज्या रात्रीतून तुमच्या स्ट्रोकचा धोका वाढवतात. आपण हेही पाहणार आहोत की कोणती लक्षणं कधीच दुर्लक्षित करू नयेत आणि वाढत्या वयानुसार आपल्या मेंदूचं आणि रक्ताभिसरणाचं संरक्षण कसं करावं. स्ट्रोक हा ज्येष्ठ नागरिकांमध्ये गंभीर आणि दीर्घकालीन अपंगत्वाचं मुख्य कारण आहे आणि बहुतेक लोकांना हे तेव्हाच कळतं जेव्हा खूप उशीर झालेला असतो. म्हणून शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. तुम्हाला धोक्याची लक्षणं लवकर कशी ओळखायची आणि काही छोटे बदल करून आपलं आयुष्य कसं वाचवायचं हे शिकायला मिळेल. चला तर मग या सवयींबद्दल आपण जाणून घेऊया. दररोज सकाळी तुमच्या मेंदूला जी सवय धोक्यात टाकू शकते. सर्वात म्हणजे नंबर 7ची सवय आहे सकाळी उठल्याबरोबर पटकन अंथरुणातून बाहेर पडणं. रात्रभर झोपल्यानंतर आपलं शरीर विश्रांतीच्या अवस्थेमध्ये असतं, रक्तदाब कमी असतो, रक्ताभिसरण मंदावलेलं असतं आणि आपला मेंदू सरळ उभं राहण्याच्या स्थितीसाठी पूर्णपणे तयार नसतोच. पण अनेक ज्येष्ठ नागरिक जागे होतात आणि दिवसाची सुरुवात करण्यासाठी लगेच अंथरुणातून बाहेर उडी मारतात. या अचानक झालेल्या हालचालीमुळे रक्तदाब धोकादायक पातळीपर्यंत खाली येऊ शकतो, ज्याला आपण ऑर्थोस्टॅटिक हायपोटेन्शन म्हणतो. याला आपण चक्कर येणं, बेशुद्ध पडणं किंवा तोल जाऊन यामुळे मेंदूला मार लागणं, असा रक्तपुरवठा खंडित होणं, विशेषतः जर तुमच्या रक्तवाहिन्या आधीच अरुंद झाल्या असतील तर याचा परिणाम म्हणून दिवसाच्या सुरुवातीच्या तासांमध्ये तुम्हाला मिनी स्ट्रोक किंवा गंभीर स्ट्रोकचा धोका जास्त असतो. यावर एक चांगली सवय म्हणजे अंथरुणात 1-2 मिनटं थांबा, हळूवार श्वास घ्या, उभं राहण्यासाठी शांतपणे बसून घ्या, तुमच्या शरीराला जुळवून घेण्यासाठी वेळ द्या. अनेक ज्येष्ठ नागरिकांमध्ये रक्ताभिसरणाची समस्या असते आणि तुमच्या मेंदूला आवश्यक ऑक्सिजन मिळवण्यासाठी त्या एका क्षणाची गरज असते. जर तुम्हाला सकाळी कधी चक्कर आल्यासारखं वाटलं असेल तर तो तुमच्यासाठी एक धोक्याचा इशारा आहे. आपलं शरीर जे सांगत आहे त्याकडे कधीही दुर्लक्ष करू नका. सकाळचे फक्त 2 मिनिटांचं हे शांत बदल खूप मोठा फरक घडवू शकतात. डोळे उघडल्याबरोबर तुमचा मेंदू शर्यतीसाठी तयार नसतो. तुमच्या शरीराच्या गतीचा आदर करा आणि ते तुम्हाला अनेक वर्षांचं संरक्षणसुद्धा देतील.
नंबर 6ची सवय आहे सकाळी उठल्याबरोबर पाणी न पिणं. आपला मेंदू 75% पाण्याने बनलेला असतो, ज्यामुळे जेव्हा तुम्ही 7-8 तास काहीही न पिता झोपेतून उठता तेव्हा तुमचा मेंदू नैसर्गिकरित्या निर्जलीकरण म्हणजे डिहायड्रेटेड झालेला असतो. यामुळे तुमचं रक्त घट्ट होतं, रक्तदाब वाढतो आणि तुमच्या हृदयाला मेंदूपर्यंत रक्त पोहोचवण्यासाठी जास्त मेहनत करावी लागते. हे सर्व घटक मिळून तुमच्या स्ट्रोकचा धोका वाढवतात. सकाळी उठल्याबरोबर पाणी न पिणं ही ज्येष्ठांकडून होणारी सर्वात सामान्य मोठी चूक आहे. त्यामुळे होणारं नुकसान त्यांच्या लक्षातही येत नाही. चहा किंवा कॉफी घेण्याऐवजी दिवसाची सुरुवात एका मोठ्या ग्लास सामान्य तापमानाच्या पाण्याने करावी. हे आपल्या सर्वांच्या शरीराला पुन्हा हायड्रेट करतं, तुमचं रक्त नैसर्गिकरित्या पातळ करतं आणि रक्ताभिसरण सुधारण्याससुद्धा मदत करतं. ज्यांना रक्तदाबाचा त्रास आहे किंवा ज्यांना पूर्वी स्ट्रोकची लक्षणं जाणवली आहेत त्यांच्यासाठी हे अधिक महत्त्वाचं आहे. अभ्यासामध्ये सुद्धा असं दिसून येत आहे की निर्जलीकरण हे ज्येष्ठांमधील स्ट्रोकचं एक प्रमुख कारण आहे. सकाळच्या पाणी पिण्याला तुमच्या दिनक्रमाचा अविभाज्य भाग बनवलंच पाहिजे. तुम्हाला तहान लागलेली नसली तरी तुमचा मेंदू त्या पहिल्या ग्लास पाण्याची मागणी करत असतोच. ही एक सोपी शक्तिशाली सवय आहे जी एका मिनिटापेक्षा सुद्धा कमी वेळ घेते, पण तुमची स्मरणशक्ती, संतुलन आणि समन्वय अनेक वर्ष सुरक्षित ठेवू शकते. पाणी हे मेंदूचं इंधन आहे. तुमच्या मेंदूला त्याची गरज नाकारू नका. नंबर 5 आहे नाश्त्यामध्ये जास्त मीठ असलेले पदार्थ खाणं. अनेक ज्येष्ठांना वाटतं की ते सकाळी आरोग्यदायी नाश्ता करतात, पण दिवसाची सुरुवातच जर मीठयुक्त प्रक्रिया केलेल्या पदार्थांनी केली तर त्याची किंमत मेंदूलाच चुकवावी लागते. नाश्त्यासाठी खाल्लं जाणारं फरसाण असेल, चिवडा असेल, लोणचं असेल, पापड असेल किंवा बाजारात मिळणारे इतर काही गोष्ट, पोह्यांचे पॅकेट्स किंवा मग सॉस यासारख्या पदार्थांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मीठ असतं. जास्त मिठामुळे रक्तदाब वाढतो, रक्तवाहिन्या कडक होतात आणि मेंदूतील लहान रक्तवाहिन्यांवर प्रचंड दाब येतो. या दाबामुळे एखादी कमकुवत रक्तवाहिनी फुटू शकते किंवा मग स्ट्रोक येऊ शकतो. याहून वाईट म्हणजे बहुतेक ज्येष्ठांना आधीच उच्च रक्तदाबाचा काही प्रमाणामध्ये त्रास असतोच आणि सकाळी रक्तदाब नैसर्गिकरित्या वाढतो. त्यातच जास्त मिठाचं सेवन हे एक धोकादायक मिश्रण होतं. यावर उत्तम पर्याय म्हणजे ताजी फळं, उकडलेली अंडी, मिठाशिवाय बनवलेली नाचणीची किंवा ओट्सची पेज किंवा मग साधे पोहे, उपमा ज्यात मीठ अगदी कमी असेल. तर तुम्ही स्ट्रोकचा धोका कमी करण्याबद्दल गंभीर असाल तर सकाळच्या नाश्त्यातील मीठ कमी करणं अत्यंत आवश्यक आहे. तसंच पॅकेट्सवरील लेबलसुद्धा तपासा. आरोग्यदायी किंवा हृदयासाठी चांगले असे लेबल असलेल्या पदार्थांमध्येही तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त सोडियम असू शकतं. संपूर्ण नाश्त्यामध्ये 300-400 मिलीग्रॅमपेक्षा जास्त सोडियम असू नये हे लक्षात ठेवा. आणि मीठ फक्त तुमच्या हृदयावर परिणाम करत नाही, तर ते थेट तुमच्या मेंदूच्या रक्तप्रवाहावरती सुद्धा परिणाम करतं.
मीठ कमी केल्याने स्ट्रोकची शक्यता लक्षणीयरित्या कमी होऊ शकते. नंबर 4, रिकाम्या पोटी जास्त कॉफी पिणं. अनेक ज्येष्ठ नागरिक जागे होण्यासाठी कॉफीवर अवलंबून असतात, पण सकाळी रिकाम्या पोटी जास्त प्रमाणामध्ये कॅफिन घेणं धोकादायक ठरू शकतं. कॉफीमुळे तुमच्या शरीरातील ॲड्रेनालाईन वाढतं, हृदयाचे ठोके वाढतात आणि रक्तवाहिन्यासुद्धा आकुंचन पावतात. यामुळे रक्तदाब वेगाने वाढतो आणि मेंदूकडे जाणारा प्रवाह कमी होऊ शकतो. ज्या लोकांना आधीच उच्च रक्तदाबाचा त्रास आहे त्यांच्यासाठी हा अतिरिक्त झटका मिनी स्ट्रोकला कारणीभूत ठरू शकतो किंवा मग हृदयाच्या ठोक्यांमध्ये असामान्य बदल घडवून आणू शकतो. आणि जर तुम्ही एका पाठोपाठ अनेक कप कॉफी प्यायलात तर धोका आणखी वाढतो. तुम्हाला अधिक सतर्क वाटेल, पण तुमचा मेंदू तणावाखाली गरजेपेक्षा जास्त काम करत असतो. त्याऐवजी दिवसाची सुरुवात पाण्याने करा, मग थोडा नाश्ता करा आणि त्यानंतर कॉफी घ्या. जर तुम्हाला सकाळची कॉफी आवडत असेल तर ती एका मध्यम कपापुरती मर्यादित ठेवा आणि त्यात जास्त साखर किंवा क्रीम घालणंसुद्धा टाळा. ज्या ज्येष्ठांना हृदय किंवा मग मेंदूशी संबंधित समस्यांचा इतिहास आहे त्यांनी विशेषतः काळजी घ्यावी. लक्षात ठेवा, कॉफी शत्रू नाही, पण तिची वेळ आणि प्रमाण महत्त्वाचं आहे. शरीराला ऊर्जा देणं हे ध्येय आहे, त्याला धक्का देणं नाही. नंबर 3ची सवय आहे सकाळची चक्कर किंवा अशक्तपणाकडे आपण दुर्लक्ष करतो. सकाळी चक्कर येते किंवा मग अशक्तपणा जाणवतो ही अशी गोष्ट नाही ज्याकडे तुम्ही दुर्लक्ष करावं. अनेक ज्येष्ठ नागरिक याला वाढत्या वयाचा भाग किंवा अपुऱ्या झोपेचा परिणाम समजून सोडून देतात, पण हा तुमच्या मेंदूचा कमी रक्तपुरवठा, वाढता रक्तदाब किंवा मग अगदी मिनी स्ट्रोकच्या सुरुवातीचा इशारा असू शकतो. चक्कर येण्याचा अर्थ असा आहे की तुमच्या मेंदूला पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही आहे आणि जर तुमचा हात कमजोर वाटत असेल, बोलताना जीभ अडखळत असेल किंवा मग चेहऱ्यावर थोडं विचित्र वाटत असेल तर त्वरित कृती करण्याची वेळ आली आहे. प्रत्येक सेकंद महत्त्वाचा आहे. ज्येष्ठ नागरिकांना सकाळच्या सुरुवातीच्या तासांमध्ये मिनी स्ट्रोक किंवा TIA अनुभवण्याची शक्यता जास्त असते. ते काही मिनिटांसाठीच टिकू शकतं, पण हे भविष्यात येणाऱ्या मोठ्या स्ट्रोकच्या धोक्याची पूर्वसूचना देणारा लाल दिवा आहे. जर तुम्ही कधी सकाळी अशा असामान्य लक्षणांसह जागे झालात तर ते जाण्याची वाट पाहू नका, त्याची नोंद करा, तुमच्या डॉक्टरांना फोन करा आणि या पॅटर्नवरती लक्ष ठेवा. नंबर 2 आहे औषधं वगळणं किंवा मग ती चुकीच्या पद्धतीनं घेणं. दररोज लाखो ज्येष्ठ नागरिक सकाळची औषधं घ्यायला विसरतात किंवा त्याहून वाईट म्हणजे ती चुकीच्या पद्धतीने घेतात आणि ही एक चूक तुमच्या स्ट्रोकचा धोका त्वरित वाढवू शकते. रक्तदाबाची औषधं, रक्त पातळ करणारी औषधं आणि कोलेस्ट्रॉलची औषधं वेळेवर घेणं खूप महत्त्वाचं आहे. ती जर वगळली गेली किंवा चुकीच्या वेळी घेतली तर तुमच्या शरीराचं संतुलन बिघडतं आणि स्ट्रोकचा धोका वाढतो. विशेषतः सकाळी जागं झाल्यानंतरच्या पहिल्या काही तासांमध्ये जेव्हा रक्तदाब नैसर्गिकरित्या वाढतो, काही ज्येष्ठ नागरिक विसरल्यावर दुप्पट डोस घेतात, ज्यामुळे अंतर्गत रक्तस्राव किंवा रक्तदाब धोकादायक पातळीपर्यंत कमी होऊ शकतो. तर काही जण पाण्याशिवाय किंवा कॉफीसोबत गोळ्या घेतात.
ज्यामुळे त्यांचा प्रभाव कमी होतो. म्हणूनच दिनक्रम महत्त्वाचा आहे. अलाराम लावा, औषधांचा आठवड्याचा डब्बा बनवा, पिल ऑर्गनायझर बनवा. हे महत्त्वाचं आहे. तुमच्या मनाने डोसमध्ये बदल करू नका. जर तुम्हाला औषधांबद्दल संभ्रम वाटत असेल तर तुमच्या डॉक्टर किंवा फार्मासिस्टशी बोला. मदत मागायला अजिबात संकोच करू नका. आणि नंबर 1चा आहे, जागं झाल्यानंतर लघवी जास्त वेळ रोखून धरू नका. हे ऐकायला थोडं आश्चर्यकारक वाटतंय, पण सकाळी शौचालयामध्ये जाण्यास उशीर केल्याने तुमच्या मेंदू नकळत तुम्हाला नुकसान देत असतो. जेव्हा तुम्ही जागं झाल्यावर लघवी रोखून धरता तेव्हा तुमचं मूत्राशय गरजेपेक्षा जास्त भरतं, ज्यामुळे शरीर कॉर्टिसोल आणि ॲड्रेनालाईनसारखे तणाव वाढवणारे हार्मोन्स सोडतं. हे हार्मोन्स तुमचा रक्तदाब वेगाने वाढवतात आणि रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. हे त्या ज्येष्ठांसाठी विशेषतः धोकादायक आहे ज्यांच्या रक्तवाहिन्या आधीच कडक आणि अरुंद झालेल्या आहेत. अभ्यासामध्ये असं दिसून आलं की सकाळच्या वेळी रक्तदाबातील ही वाढ ज्येष्ठ नागरिकांमधील स्ट्रोकच्या घटनांशी जोडलेली आहे. आणि विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, भरलेलं मूत्राशय हृदयाच्या ठोक्यांमध्ये अनियमितता निर्माण करू शकतं, ज्यामुळे रक्ताच्या गुठळ्या होतात आणि स्ट्रोकचा धोका आणखी वाढू शकतो. ही एक आधी सवय आहे, फक्त उठा आणि टॉयलेटमध्ये जा. फोन तपासत बसू नका, वाट पाहू नका, निसर्गाच्या हाकेकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही जितका जास्त वेळ लघवी रोखून धराल तितका तुमच्या शरीरावरती दाब जो आहे तो वाढणार आहे. तर या सर्व गोष्टींची काळजी स्ट्रोक होऊ नये किंवा स्ट्रोक येऊ नये यासाठी आपण सर्वांनी आवर्जून घ्यायची आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.